भारत सरकारच्या एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान इंडो-इस्राईल कृती आराखड्याअंतर्गत तीन दिवसाच्या आंब्याचे शाखीय व्यवस्थापन या विषयावर राष्ट्रीय प्रशिक्षण डॉ. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोलीच्या आंबा गुणवत्ता केंद्रात दिनांक चौदा ते सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पडलं. या कार्यक्रमाला भारतातील आठ राज्यातून चाळीस प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी डॉ. बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे आदरणीय कुलगुरू डॉ. संजय भावे सर, इस्राईल एम्बसीचे कृषी सल्लागार श्री उरी रुबिन्स्टन यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोकणाची मनीऑर्डर पॉलिसी ही ओळख आंबा, काजू, कोकणात होणाऱ्या इतर पिकांनी पूर्णपणे बदलली. शेतकऱ्यांच्या मेहनतीसोबत विद्यापीठाने निर्माण केलेल्या जाती आणि विविध संशोधने यांचा शेतकऱ्यांनी केलेला वापर हा या गोष्टींसाठी उपयुक्त ठरला असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. <clears throat> यावेळी सांगण्यात आलं. आंब्याच्या वाढीच्या विविध अवस्थांमध्ये विद्यापीठाने विकसित केलेले छाटणी व्यवस्थापनाचे तंत्रज्ञान उपस्थित प्रशिक्षणार्थ्यांनी आत्मसात करून त्यांच्या भागानुसार त्यात बदल करून वापरल्यास देशातील सर्व राज्यातील आंब्यांचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर वाढेल, असा विश्वास कुलगुरू डॉ. संजय भावे यांनी व्यक्त केल्याचं या ठिकाणी पाहायला मिळालं. या कार्यक्रमामध्ये आंब्याच्या विविध अभिवृद्धी पद्धती, आंब्याचे न नर्सरीमधील छाटणी व्यवस्थापन, नवीन लागवड तसेच जुन्या झाडांचे छाटणी व्यवस्थापन, आंब्यातील खतं, पाणी व्यवस्थापन तसेच फळमाशी व्यवस्थापन याबाबत प्रात्यक्षिकासह सविस्तर माहिती या ठिकाणी देण्यात आली. सदर राष्ट्रीय पातळीवर प्रशिक्षणाच्या नियोजनाची जबाबदारी हेमंत ठोंबरे, उपविभागीय कृषी अधिकारी दापोली यांच्यावर होती. शेवटी उपस्थित सर्वांचा आभार मानून उद्घाटन कार्यक्रमाची सांगता झाली.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठामध्ये आंब्याचं गुणवत्ता केंद्र हे दोन हजार दहापासून आहे, आपल्याला माहिती आहे. आपलं जे सेंटर आहे तर त्या सेंटरची सुरुवात बाकी इतर सेंटरच्या मानाने लवकर झाल्यामुळे आपलं जे सेंटर आहे हे क्लस्टर हेड ह्या कॅटेगरीमधलं सेंटर आहे आणि इथे आंब्याच्या छाटणीवर, आंब्याच्या घनलागवडीवर, आंब्याच्या म्हणजे कॅनपी मॅनेजमेंटवर आणि पुनरुज्जीवनावर अशा वेगवेगळ्या आस्पेक्टवर आपण काम केलेलं आहे. त्याचे आपण काही रेकमेंडेशन शेतकऱ्यांसाठी दिलेले आहेत. त्या अनुषंगाने एम्बसी ऑफ इस्रायल आणि कृषी विभाग महाराष्ट्र शासन एम आय डी एच यांच्या माध्यमातून आपण आपल्याकडे कॅनपी मॅनेजमेंट इन मँगोचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. याचा फायदा हा इथे येणारे जे अधिकारी आहेत, ह्या जवळजवळ एक आठ ते नऊ राज्यातनं जवळजवळ चाळीस एक अधिकारी इथे सहभागी झालेले आहेत आणि त्याचा फायदा जो आहे हा या अधिकाऱ्यांना, शेतकऱ्यांना प्रात्यक्षिकासह दाखवण्यावर त्याचा म्हणजे आम्ही त्यांना प्रात्यक्षिक दाखवणार आहोत, त्यांच्याकडनं करून घेणार आहोत आणि त्याचा फायदा निश्चितपणे त्यांना त्यांच्या भागात जाऊन जसं उरी म्हणाले की जे तंत्रज्ञान आहे ते कॉपी पेस्ट नाही आहे, त्यांना स्वतःला आधी तयार करावं लागेल आणि शेतकऱ्यांना सांगावं लागेल, तर त्या आधारे त्यांना ते दाखवलं जाईल. त्याचबरोबरीने आता जे उरी म्हणाले की काही कालावधींपूर्वीच मी इस्रायलचा दौरा केला, तिथल्या काही चांगल्या ज्या गोष्टी आहेत आंब्यातल्या आणि इतरही याच्यातल्या त्या पाहिल्या. आपण त्यांच्या ज्या तिथल्या कंपनीज आहेत त्यांना इथे इन्व्हाइट करतोय आणि त्याच्या माध्यमातून त्याचे जे डेमॉन्स्ट्रेशन्स आहेत ते आपण आपल्याकडे सेंटरला घेण्याचा प्रयत्न करतोय की ज्याचा फायदा म्हणजे जे बघून शेतकरी ज्यांना ते तंत्रज्ञान आवडेल आणि त्याचा अवलंब ते त्यांच्या शेतामध्ये करू शकतील. म्हणजे एक उदाहरणच मी आपल्याला देतो की नेटाफिम नावाची जी कंपनी आहे ते, ते झाडाला जे पाणी दिलं जातं त्याच्याच माध्यमातून खताचं पण व्यवस्थापन करतात. तर हे तंत्रज्ञान आपण सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये विकसित करायचा प्रयत्न करतोय की आंब्याला पाणी पण द्यायचंय आणि फर्टिगेशन पण करायचंय. आणि मग हे एकदा जर समजा झालं तर ह्या बदलत्या वातावरणामध्ये गळ जी होती आपली ती कमी करण्याच्या दृष्टिकोनातनं पाण्याचा आणि जर समजा न्यूट्रिएंट मिळालं तर त्याचा उत्पादन वाढीवर कसा परिणाम होतो याचा आम्ही अभ्यास या येत्या कालावधीमध्ये करू आणि ह्याचा फायदा निश्चितपणे कोकणातल्या सगळ्या शेतकऱ्यांना होईल.
हा, नेमका छाटणी तंत्रज्ञानाचा अ, उपयोग आणि फायदा नेमका काय होणार तंत्रज्ञानाचा?
ह्या जर समजा तुम्ही बघितलं तर झाड हे जवळजवळ साधारण पंधरा वर्षाचं जेव्हा असतं आणि पंधरा वर्षाची जी उंची असते ते त्यावेळेला म्हणजे आपण म्हणतो ज्याला यूथ यंग, त्यावेळेला ते भरपूर मोठ्या प्रमाणावर फळं देत असतं कारण त्याची कार्यक्षमता चांगली असते. जसं जसं त्याची उंची वाढत जाते तसं जसं त्याच्या उत्पादनावर परिणाम होत जातो आणि उंची मर्यादित ठेवायचं जे तंत्रज्ञान आहे त्यालाच आपण कॅनोपी मॅनेजमेंट म्हणतो. आणि हे तंत्रज्ञान आतापर्यंत विद्यापीठाच्या माध्यमातून आम्ही दहा एक हजार शेतकऱ्यांपर्यंत म्हणजे प्रत्यक्ष प्रशिक्षणातनं आणि इतर माध्यमातून म्हणा किंवा कृषी विभागाच्या माध्यमातून जवळजवळ पन्नास हजार शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलेले आहोत.
पोहोचवतो.
तर आता जसं आपण कोकणात काम करतोय, जसं महाराष्ट्रात काम करतोय, तसंच ह्या इतर राज्यातनं जे आलेले आहेत माणसं त्यांच्यासोबत आपल्याला ही काम करायची एक संधी आहे असं आपण म्हणू शकतो.
अ, पण छाटणी तंत्रज्ञान याचा उपयोग नेमका आंबा वाढीसाठी होईल, उत्पादन वाढीसाठी होईल, मॅनेजमेंटसाठी होईल, आंबा बागायतदार नेमकं काय उपयोग आहे चांगला?
नाही, आताच्या घडीला जर समजा तुम्ही बघितलं तर आपली जी झाडं आहेत ती जवळजवळ चाळीस फूट उंचीची आहेत.
जुनी झाडं तुमची आहे.
हा, त्याच्यावरची काढणी करणं, त्याच्यावरचं जर समजा एखादा इन्सेक्ट पेस्टचा अटॅक झाला तर त्याला कंट्रोल करणं, या बऱ्याच गोष्टी आता लेबर ओरिएंटेड आहेत आणि लेबर संख्या तुम्हाला माहिती आहे की आपल्याकडे कमी कमी होत चालली आहे, झाडावर चढणारी माणसं कमी कमी होत चालली आहे. त्याच्यामुळे जर झाडाची उंची मर्यादित ठेवली तर निश्चितपणे त्याचा इकॉनॉमीवर परिणाम होईल. जर समजा झाडाची उंची मर्यादित बारा फुटापर्यंत जर असेल तर जमिनीवरनं सगळे ऑपरेशन्स करता येतील आणि त्याच्याच आधारा म्हणजे हे जर समजा करू शकत असतील तर जिथे दहा झाडं करणार आहेत त्याच्याऐवजी त्याच कालावधीमध्ये चाळीस झाडं होतील.